मुंबईमध्ये सर्वाधिक दुबार मतदार हे आदित्य ठाकरेंच्या वरळी विभागात असल्याची माहिती आहे. सरासरीनुसार वरळी विधानसभेमध्ये 6800 पेक्षा अधिक दुबार मतदार आहेत. माजी महापौर kishori pednekar यांच्या प्रभाग क्रमांक 199 मध्ये सर्वाधिक 8207 दुबार मतदारांची संख्या आहे. कोणाच्या मतदारसंघामध्ये प्रभागामध्ये किती दुबार मतदार आहेत आपण ग्राफिक्सच्या माध्यमातून तेही समजून घेऊया. वरळी विधानसभेमध्ये 6800 पेक्षा अधिक दुबार मतदार आहेत. kishori पेडणेकरांच्या प्रभागामध्ये 8207 इतके दुबार मतदार आहेत. स्नेहल आंबेकरांच्या प्रभागात 7295 दुबार मतदार. आशिष चेंबूरकरांच्या प्रभागामध्ये 7095 इतके दुबार मतदार आहेत. तेजस्विनी घोसाळकरांच्या प्रभागात 2142 दुबार मतदार. भांडूप विभागामध्ये 69,500 इतकी दुबार मतदारांची संख्या आहे.
वॉर्डामध्ये माननीय आदित्य ठाकरेंना लीड मिळालेली आहे. अशाच वॉर्डांना ठरून हे मतदार दुबारा हे आपल्याला पाहायला मिळत आहेत. आम्ही आमचं मतदार यादीचं वाचन सुरू केलेलं शाखेशाखेने आहे. त्याच्यातल्या मोठ्या ज्या उणीवा आहेत त्या सर्व नजरेत आणून देण्याचं काम केलेलं आहे. आमचे पक्षाचे सचिव सूरज चव्हाण असतील आणि स्वतः आदित्यजींनी पण शाखेशाखे न्याय जाऊन या सर्व गोष्टीची माहिती दिलेली आहे आणि आमचे कार्यकर्ते करतायत. पण ही जबाबदारी फक्त आमची नाही आहे, निवडणूक आयोगाची पण ही जबाबदारी आहे. आणि म्हणून आम्ही वारंवार तक्रार करून पण त्याची दखल का घेतली गेली नाही हा मूलभूत प्रश्न या निमित्ताने निर्माण होतो आणि म्हणून ह्याच्यातली